आज मी तुम्हाला अशी एक जमीन दाखवणार आहे जी फक्त शेतीपुरती मर्यादित नाही, तर फ्युचर इन्व्हेस्टमेंट म्हणून पेट्रोल पंप, फार्म हाऊस किंवा फॅक्टरीसाठी एकदम परफेक्ट आहे. रायपूर शहराच्या अगदी जवळ डांबर रोडला थेट लागून असलेली ही जमीन आणि भविष्यात किंवा झपाट्याने वाढू शकणारी ही संधी आहे. पूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण संपर्क क्रमांक शेवटी दिलेला आहे. आता आपण पाहूया जमिनीची प्राथमिक माहिती. ही जमीन स्थित आहे छत्तीसगड राज्यामध्ये, रायपूरपासून फक्त पस्तीस किलोमीटर अंतरावर, ग्राम धुमा, तहसील पाटण, जिल्हा दुर्ग. ही जागा लोकेशनच्या दृष्टीने खूपच स्ट्रॉंग मानली जाते, कारण शहरापासून जास्त लांब नाही आणि तरीही शांत मोकळ परिसर आहे. आता आपण पाहूया क्षेत्रफळ व रोड कनेक्टिव्हिटीची माहिती. या प्रॉपर्टीचं एकूण क्षेत्रफळ आहे एक एकर सात गुंठे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जमीन डांबर रोडला थेट टू लेन रस्त्याला लागून आहे. रोड टच जमीन आहे. फ्रंट अंदाजे एकशे तीस फूट आहे. कोणतीही आतल्या रस्त्याची अडचण नाही. त्यामुळे कमर्शियल वापरासाठी ही जागा खूपच उपयुक्त ठरते. वापराच्या दृष्टीने सुवर्णसंधी. मित्रांनो, ही जमीन फक्त शेतीसाठी नाही तर पेट्रोल पंपासाठी अत्यंत योग्य, फार्म हाऊस बांधण्यासाठी परफेक्ट, गोदाम, वेअरहाऊस किंवा लहान फॅक्टरीसाठी योग्य, रोड साईड बिझनेससाठी बेस्ट. टू लेन रोड असल्यामुळे वाहतुकीचा फ्लो चांगला आहे आणि त्यामुळे भविष्यात या जागेची किंमत नक्कीच वाढण्याची पूर्ण शक्यता आहे. शेती व गुंतवणूक दोन्हीसाठी फायदेशीर. जर कोणी आज शेतीसाठी जमीन घ्यायची असेल आणि उद्या ती कमर्शियलमध्ये कन्वर्ट करायची असेल तर ही जमीन दोन्ही दृष्टीने फायदेशीर आहे. सपाट जमीन, रस्त्याला लागून, शहराजवळ, मल्टीपर्पज युटिलिटीसाठी ही जमीन खूप परफेक्ट आहे. लोकेशनचा मोठा फायदा. रायपूर शहर फक्त पस्तीस किलोमीटर, दुर्ग जिल्हा वेगाने विकसित होणारा भाग, रोड नेटवर्क चांगला आहे, भविष्यातील विकासाला मोठा स्कोप आहे. त्यामुळे ही जागा आज खरेदी उद्या नफा अशी डील ठरू शकते. किंमत आता आपण पाहूया. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या जागेची किंमत. या एक एकर सात गुंठा रोडवर टच जमिनीची एकूण किंमत आहे पंच्याहत्तर लाख रुपये. होय, पंच्याहत्तर लाख रुपये. किंमत लोकेशननुसार योग्य, बेस्ट डील, लिमिटेड अवेलेबिलिटी.
जर तुम्ही रायपूरजवळ गुंतवणूक शोधत असाल, पेट्रोल पंप, फार्म हाऊसचा प्लान असेल, सुरक्षित आणि वाटणारी प्रॉपर्टी हवी असेल तर विलंब करू नका. तुम्हाला आता संपर्क कसा साधायचा, मोबाईल नंबर सांगतो, nine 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 three one six six one two eight. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा ऐका, nine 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 three one six six one two eight. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरच कॉल करा, कारण ही डील योग्य व्यक्तीसाठीच आहे. फक्त गंभीर खरेदीदारांनी संपर्क करावा. जर तुम्हाला या व्हिडिओतील माहिती चांगली वाटली तर कमेंट नक्कीच करा आणि अशा अनेक प्रॉपर्टीबद्दल माहिती पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.